नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक अशी मस्त रेसिपी. 10 ते 12 वर्ष तुम्ही मागे जाल तर हा खाऊ आपल्यासाठी मधल्या वेळेचा खाऊ होता. खूप मस्त अशी रेसिपी आहे. आत्ता बाजारात कितीही छान असे खाऊ मिळाले तरी ह्या खाऊची सर त्याला येत नाही. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेतले आहेत. छान असे खरपूस तळून घ्यायचे, अगदी लालसर रंग येईपर्यंत तळून 1 ते 2 मिनिटात ते तळून झाले की आपण ते काढून घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीने आपण ते तळून घ्यायचे आहेत. सोबतच मी थोडेसे काजू बदाम घातलेले आहेत, अगदी थोडेसे, कारण चिरमुरेसुद्धा थोडेसेच आहेत, जास्त नाही आहेत. 10 ते 12 काजू बदाम आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया. सोबतच 7 ते 8 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या चिरमुऱ्यासोबत खूप अप्रतिम लागतात. सोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, तीसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर लागतो कुरकुरीत व्हायला, तोसुद्धा तळून झालेला आहे. आता हे सर्व तेल काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्यामध्ये 1 वाटी मखाना, थोडासा ट्विस्ट आहे, फक्त चिरमुरे नाहीत, त्यामध्ये हेल्दी म्हणून थोडेसे मखाने घातलेले आहेत. तर मखानेसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत अजिबात तेल न घालता तसंच त्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे पहा मंडळी, कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, जे आपण काढून घेतलं होतं तेच तेल आहे. सोबत एक मोठा चमचा भरून मोहरी, कढीपत्ता, तळलेले शेंगदाणे, काजू बदाम सर्व घालून घ्यायचं आहे. फक्त मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून, म्हणजे एक चमचा भरून हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, म्हणजेच इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आणि मसाले सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची, जेणेकरून तिखट जळणार नाही. आता इथे मी ऑलरेडी मक्याचे पोहे तळून ठेवलेले होते, ते मी 1 वाटी आणि 1 वाटी मखाना दोन्ही ह्यामध्ये घातले आहेत आणि 5 ते 6 वाट्या इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत. आता हे सुद्धा मंद आचेवर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मुरमुरे भाजले जातील. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी, आणि खालपर्यंत ते मसाल्यासोबत मिक्स करून झाले पाहिजेत. हे पहा मंडळी, किती छान असं अप्रतिम दिसत आहेत आणि छान असं मिक्ससुद्धा झालेलं आहे. तर मंडळी, तयार आहे आपल्या मधल्या वेळेचा खाऊ. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही मुरमुऱ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, मुरमुऱ्याची रेसिपी पाहताच जुन्या आठवणी जाग्या झाल्यात की नाही मस्त अशा.
चला तर मग मंडळी, झटकन रेसिपी करा आणि पटकन कमेंट करा.